सध्या सर्वत्र उन्हाचा कडाका वाढलाय, त्यामुळे उन्हापासून गारवा मिळण्यासाठी रस्त्याच्या कडेला अनेक शीतपेय सर्रासपणे विक्री सुरू आहे. विक्रेते खाण्यास अयोग्य असलेला बर्फाचा वापर करून नागरिकांच्या जीवाशी खेळतायत. या प्रकाराकडे अन्न औषध प्रशासनानं दुर्लक्ष होत आहे, असा आरोप दलित महासंघाचे उत्तम मोहिते यांनी केलाय. आज दलित महासंघाच्या वतीनं बर्फ घेऊन विश्रामबाग ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढत प्रशासनाचं लक्ष वेधलं. खाण्यास अयोग्य असणाऱ्या बर्फ व त्याची विक्री करणारे यांच्यावर त्वरित कारवाई करा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी निवेदन स्वीकारण्यासाठी आलेल्या अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसोबत हा संपूर्ण प्रकार सांगितला. त्यांना निवेदनाद्वारे संबंधितांवर त्वरित नोटीस काढून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली.
जनजीवन बघितलं असता आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि या उन्हाळ्याच्या दिवसात माणसांना थंड गरम उष्णते वातावरणामुळं त्यांच्या शरीराचं तापमान वाढलं जाते. त्यामुळं माणूस शीतपेय आणि थंड पदार्थाचा आस्वाद घेण्यासाठी जिथं मिळतील त्या ठिकाणाला हा आस्वाद आणि थंड पदार्थ पेयांचा घेण्यासाठी पुढाकार घेत असतो, जात असतो. याचा गैरफायदा घेत आपल्या शहरातील विविध ठिकाणी सांगली जिल्ह्यातल्या मला वाटतं अन्न भेसळच्या आशीर्वादाने विविध ठिकाणी हातगाडी असतील किंवा पदचारी फेरीवाले असतील किंवा अतिक्रमणमध्ये मोठ्या दिमाखात टाकलेले स्टॉल असतील, हे बेकायदेशीररित्या असे शरीरास अपायकारक असणारे बर्फ घेऊन खाण्यास लोकांना विक्री करत आहेत. ते शीतपेयातनं तसेच थंड पदार्थातनं दिले जातात. त्यामुळे शरीरावर आणि पोटाचे अनेक विकार यामुळे होऊ शकतात. अनेक वेळा अन्न भेसळकडे आम्ही गावातील विविध प्रकार असतील, हॉटेल्स असतील किंवा फूड्स असतील, हे बेकायदेशीररित्या चालू आहे, इथं गैरप्रकार चालू आहे, अशा आम्ही अनेक वेळा तक्रार केल्या दलित महासंघानं. पण संबंधित जे समुद्रे म्हणून अधिकारी आहेत हे झोपाचं सोंग घेऊन संबंधित लोकांच्यावर आशीर्वाद ठेवत साप्ताहिक मासिक हप्ते घेऊन या ठिकाणाला राजरोसपणे बेकायदेशीररित्या विक्री या अन्नपूरच्या छायेखाली चालू आहे. हे आम्ही आज संबंधित जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा संबंधित मीडिया असेल किंवा जनतेच्या समोर आणण्यासाठी आम्हाला आज हे बर्फ घेऊन आंदोलन करावं लागलं. येत्या काळात जर संबंधित लोकांचं विक्री तात्काळ थांबली नाही, बर्फ विक्री थांबली नाही, बर्फ फॅक्टरींच्या कारवाई झाली नाही, तर येत्या काळात संबंधित अधिकाऱ्याला रस्त्यावर आणून उघडा करून धिंड काढल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो.